नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीमधील जो पहिला घटक आहे रोमन संख्या चिन्हे हा पाहणार आहोत. तर आता रोमन संख्या चिन्हे हे नाव जर ऐकलं तर तुम्ही प्रत्येकाच्या म्हणते हे काय सोपं आहे, परंतु आयुष्यात आणि अभ्यासात एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी गोष्ट आपल्याला साधी आणि सोपी वाटते ती कधीही साधी आणि सोपी नसते आणि अशा गोष्टी कधीही हलक्यात घ्यायच्या नाही. रोमन संख्या चिन्हावर आपल्याला एक प्रश्न 100%, एक किंवा दोन प्रश्न हे परीक्षेला प्रत्येक कुठलीही प्रश्नपत्रिका काढून बघा, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये याच्यावरती प्रश्न आलेला आहे. तर आता रोमन संख्या चिन्हे हे सोपं आहे का, तर 100% सोपं आहे, फक्त आपल्याला ते काहीतरी ट्रिक किंवा टेक्निकने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी हे सुरुवातीचे 20 अंक आणि नंतर मी एक ट्रिक सांगणार आहे, ते एक 5 अंक लक्षात ठेवले की रोमन संख्येमध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही अशी मला 100% खात्री वाटते. तर आता एकला बघा काय येते, I double I तीन वेळा I, I V आणि 5ला व्ही येते, 6ला व्ही I, 7ला V double I, 8ला V तीन वेळा आय, 9ला आता 10च्या अगोदर आहे रोमन संख्येत इथं थोडं वेगळं आहे, 9 असेल, 19 असेल, 40, त्याच्यानंतर 99. ह्याला जे 10च्या अगोदर 5 पर्यंत किंवा 10च्या जवळ थोडा फरक आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आय आणि एक्स आणि 10ला एक्स येते. आता हे झाले 1 ते 10 पर्यंत आणि हे सगळं लक्षात राहण्यासारखं आहे, अवघड असं यात काहीही नाही. परत सेम प्रोसिजर 11ला X I X double I X तीन वेळा आय आणि परत हा बदल 14 मध्ये तिकडे जातोय बघा, X I V X V X V I X V double I X V तीन वेळा आय आणि परत आता 9चा बदल अजून तिकडे जातोय, एक्स I x आणि 20 ला काय आहे डबल एक्स. हा एवढेच 20 अंक लक्षात ठेवले आणि मी ह्याच्यानंतर एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ती लक्षात ठेवल्यानंतर तुम्हाला रोमन संख्येत कोणतीही अडचण येणार नाही. तर हे नीट बघून घ्या, 1ला काय आहे, 2ला काय आहे, 3ला काय आहे, 4ला काय आहे. सहज आपण या गोष्टींचा बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेत किंवा आपल्या वर्गांच्या ज्या पाट्या असतात त्या ठिकाणी असं रोमन संख्या चिन्हे तिथं ते लेबल लावलेलं असते. तर हे 20 पर्यंत झालं. याच्या पुढचा घटक बघताना आपण आता बघूया. पुढे जे 5 संख्या मी सांगणार आहे आणि अतिशय ते महत्वाचं आहे आणि ते जर तुम्ही एकदा लक्षात ठेवलं तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही, एवढी मला नक्की खात्री वाटते. तर हे 1 ते 20 पर्यंतचे अंक आता आपण बघितलेले आहेत आणि ते तुमच्या लक्षात राहिलेले आहेत आणि थोडंसं याच्यावरती भर दिला. आता भर कुणी द्यायचा आहे? पाचवी सहावी सातवीतल्या मुलांना द्यायचा आहे का? नाही. चौथीतून जे पाचवीत मुलं जाणार आहेत त्यांच्यासाठी हे नवीन आहे आणि त्यांनी थोडा भर दिला पाहिजे. ह्याच्यानंतर बघा 50, 100, 500 आणि 1000. आता हे 4 अंक आणि ते 20 अंक जर तुम्ही लक्षात ठेवले तर पूर्ण रोमन संख्या तुमच्या लक्षात राहणार आहे. मग आता हे जर आपल्याला माहिती आहे की बाबा 50ला काय आहे, 100ला काय आहे, 50ला एल आहे, 100ला सी आहे, 500ला डी आहे आणि 1000ला एम आहे. आता हे लक्षात राहिलं LCDM. आणि ज्यावेळी आपण पेपरमध्ये आपल्याला 500 1000 देतं त्यावेळी आपलं जमलिंग होतं की बाबा 500ला काय आहे, 1000ला काय आहे, एल आहे का डी आहे, एल आहे का डी आहे का एम आहे. मग हा क्रम एकदा कसा लक्षात ठेवायचा, 500, 100, 50, 1000 असं खालीवर करायचं नाही. हा चढता क्रम लक्षात ठेवायचा. 50, 100, 500, 1000, 50, 100, 500, 1000, 50, 100, 500, 1000. आणि 50, 100, 500, 1000 हा चढता क्रम आपल्या लक्षात राहिल्यानंतर पुढे काय लक्षात ठेवायचं आहे, LCDM. मला सांगा मुलांनो, आपल्या घरात जो टीव्ही असतोय, आता हा टीव्ही आहे, ह्याला आपण काय म्हणतो, पहिला डब्बाच्या डब्बा टीव्ही मिळायचा, पण आता स्लिम टीव्ही मिळतो, अगदी लाकडी फळीसारखा, आणि त्याला आपण LCD म्हणतो. आणि मग तो आपल्या घरात असल्यावर कुणा असतो, माझा असतो. मग कसं लक्षात ठेवायचं, LCDM, M म्हणजे माझा. LCD, हा LCD कोणाला आहे, माझा आहे. LCDM 50, 100, 500, 1000, LCDM. हा LCD माझा आहे. त्याच्यावरून ही ट्रिक वापरून, LCD माझा आहे ही ट्रिक वापरून तुम्ही 50, 100, 500, 1000च्या रोमन संख्या लक्षात ठेवू शकताय. आणि तुम्ही बघा आठवून, 50, 100, 500, 1000 LCD माझा, 50, 100, 500, 1000 LCD माझा. नक्की आयुष्यभर हे तुमच्या लक्षात राहील एवढी मला खात्री वाटते. आणि हे जर कोडिंग तुम्ही लक्षात ठेवलं LCD, M LCD माझा, LCD M LCD माझा, म्हणजेच 50ला एल, 100ला सी, 500ला डी आणि 1000ला एम LCD माझा. आहे की नाही सोपं? आज तुम्ही हे व्हिडिओ बघितल्यावर नक्की ट्राय करा. आणि ह्याच्या पुढचं ज्यावेळी तुम्हाला रोमन संख्येचं गणित येते त्यावेळी काय करायचं मी तुम्हाला सांगतो बघा. समजा असं आपल्याला आलं 18 गुणिले 2 आले. आता जास्त आपण समजून घेण्यापुरती मोठी संख्या घ्यायला नको. 18 गुणिले 2 आले. मग आता हे जर मराठीच मांडून टाका पहिल्यांदा, 36 उत्तर. 18 दुनी 36 आपल्याला हे ऑलरेडी येते. मग आता पुढे काय करूया, 18 कसं मांडते तर एक्स व्ही आणि 3 वेळा आय आणि 2 कसं असं. आणि आता 36 मांडताना काय करतात रे, x x x V 1. आता मला सांगायचं काय तुम्हाला, समजा तुम्हाला पुस्तकात जर असं गणित विचारलं तर तुम्ही असं कन्वर्ट करून घ्या, आणि पुस्तकात तुम्हाला जर असं गणित विचारलं तर तुम्ही असं कन्वर्ट करून घ्या. डायरेक्ट उत्तर मांडायच्या भानगडीत पडू नका. डायरेक्ट उत्तरात आपलं बघताना कुठंतरी चूक झालेली आपल्या नकळत लक्षात येत नाही. 2 वेळा आहे का 1 वेळा आहे. आणि ज्यावेळी आपण 36 हजार डोळ्याने बघतो किंवा हे आंतरराष्ट्रीय दिलेलं रोमनमध्ये मांडतो किंवा रोमनमध्ये दिलेलं आंतरराष्ट्रीयमध्ये मांडतो त्यावेळी आपलं चुकत नाही, कारण त्यावेळी आपला मेंदू त्या गोष्टीवर फोकस करून विचार करत असतोय नेहमी. समजा असं जरी विचारलं, आता काय करू, लगेच उत्तर असे इथल्या इथं भाग लावत बसायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, 7/3 असं मांडून घ्यायचं आणि मग भागाकार करायचा. 3 1 3, 3 2 6, किती उरते रे, 1 उरते, पॉईंट दिला, वरून घेतले 0, 3 3 9, परत 1 उरते, 10 झाले, 3 3 9 आणि 2.3. आता हे आपण असं पॉईंट मधलं गणित तुम्हाला रोमन संख्येत येईल असं सांगता येत नाही, पण उदाहरण दाखल आपण घेतलंय. माझा सांगण्याचा उद्देश काय होता, ज्यावेळी तुमच्याकडे रोमन संख्येतलं प्रश्न येतोय त्यावेळी तुम्ही आंतरराष्ट्रीयमध्ये अगोदर मांडून घ्या आणि आंतरराष्ट्रीय मधलं ज्यावेळी येते त्यावेळी ते गणित तुम्ही रोमन मध्ये मांडून घ्या आणि नक्की मग तुम्हाला हे उत्तर काढण्यासाठी सुलभ आणि सुकर वाटेल. आणि मी खात्री देतो अशा पद्धतीने तुम्ही गेला तर तुमचं गणित चुकणार नाही.
आलं लक्षात? आणि ह्याच्यामध्ये 1 ते 20 चे अंक आपण बघितलेले आहेत, त्याच्यासाठी काय येते. आणि त्याच्या पुढं LCDM, LCD माझा 50, 100, 500, 1000 एवढं लक्षात ठेवा. आणि इथं तुमची 2 मार्काची तयारी कमीत कमी कंप्लीट झालेली आहे. माझा हा व्हिडिओ बघा, तुमचं रोमन संख्येवरचं एकही प्रश्न चुकणार नाही एवढी मी खात्री देतो. आणि आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.